बघा, बिना माहिती बिना प्रशिक्षण या सापाजवळ जाण्याचा प्रयत्न करू नका.
बाबा बाबा,
ओ my God, बघा तिने आताच कातीन काढलेली.
आवाज पहा ना.
ओ my God, बघा आपण जवळजवळ एक ते सव्वा तास झालेला आहे.
आहे का?
इथं हे जे लाकडं आहे, लाकडामध्ये एक घोणस जातीय साप ताईंनी पाहिलेला आहे. ताई, नाव काय आपलं?
कौशल्या पवार.
कौशल्या ताई पवार. बघा हे जे आहेत खूप समाजसेविका आहेत आणि खूप दिवसापासून एक अनाथ आश्रम चालवतात. किती वर्षापासून चालवतात?
अं, बारा.
बारा वर्ष झाले एक अनाथ आश्रम चालवतात बघा वणीमध्येच. तर बघू त्यांच्या इथं लहान लहान मुलं असतात आणि शेजारी शेतीचा एरिया आहे आणि शेजारी घर पण आहे. तर त्यांनी इथं एक साप जाताना पाहिलेला आहे. तर बघू आपल्या प्रयत्नाला किती यश मिळतं भेटतं. बघा आपण जवळजवळ सव्वा तासापासून प्रयत्न चालू आहेत, तरी साप आपल्याला थोडस दिसलेला आहे.
दादा दुसरं,
खूप मेहनत करावी लागली.
दादा बाजू सरका ना.
दादा बाजूला सरक नसेल.
बघा हा जो साप आहे घोणस जातीय साप आहे, आम्हाला थोडक्यात दिसलेला होता. तर बघू कशा पद्धतीने काढलं जाईल. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा.
तिकडे गेला का इकडे आला मग?
नाही, इकडे आलं त्यांच्या भगवान भाईच्या पायाकडे.
तर बघू आपल्याला साप दिसलेला आहे. इथं आपण एवढं काढल्यानंतर बघा इथं थोडे लाकडं राहिले, या लाकडाच्या फटीत दिसलेलं आहे.
पडशील हा, पडशील, लाकडं हे होतील.
त्या लाकडांमध्ये नको जायला.
आपले कॅमेरामॅन सुलोचनाताई मोहित पवार संपूर्ण व्हिडिओ कॅच करणार आहे. आणि आपण लाकडं बघू शकता.
हे दाखवा.
ओ, ओ, ओ खूप मोठा गंज झालेला आहे. आपलं खूप वेळापासूनचं ऑपरेशन चालू आहे. तेवढं काढल्यानंतर बघा हा जो मोठा लाकडाचा ढिगारा आहे, या लाकडाच्या मोठ्या ढिगाऱ्याखाली साप गेलेला आहे. तर बघू किती प्रयत्नाने यश भेटतं ते. व्हिडिओ नक्की बघा.
सगळ्या
ओ my God, तर बघू आपण पूर्णपणे लाकडं बाजूला केलेले आहेत.
आहे का?
तर साप काय आपल्याला भेटलेला नाही. तर बघू इथे एक जो बीळ आहे, बघा इथे एक घुशीचा बीळ आहे. तर कदाचित त्या घुशी घुशीच्या बिळातच गेलेला असेल. तर आपण टिकाव फावडा आणल्यानंतर सुरक्षितपणे काढण्याचा प्रयत्न करू.
पावडे आणली रे. टिकावा ना, जा जा ना. ही गंडी इकडे घ्यायची का करून? टिकावा, जा लवकर. ही गंडी.
आपल्याला साप दिसलेला आहे. इथं हा जो बीळ आहे, खूप मेहनत करावी लागली.
ओ my God,
आहे आहे ना, आहे ना. तो पा, तो पा, तो पा, तो पा, तो पा.
कुठं आहे? दिसली का?
पा काढला. त्याच्या खाली पा. बा आता वकर दिल पाता वन वर.
चढेल तर उड्या मारेल हो.
चिपा चिपा चिपा.
बाबा, किती मोठी आहे.
काय बसलेली आहे.
धर धरली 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 धरली.
ए ए झूम कर हा. ए बाबा, ए बाबा,
ओ my God, बघा तिने आत्ताच कातीन काढलेली आहे.
आवाज पा ना.
तर आपण बघू शकता हा जो साप आहे अत्यंत विषारी घोणस, रसल वायपर. तर आपण जो साप बघताय भारतातील चार अत्यंत विषारी पैकी एक अत्यंत विषारी घोणस, याला इंग्लिशमध्ये रसल्स वायपर आणि खेड्यावरती परड या नावाने ओळखलं जातं. या सापामध्ये न्यूरोटॉक्सिक नाही तर हिमोटॉक्सिक नावाचं विष असतं. चावल्यानंतर रक्त गोठण्याचं काम करतं. काही वेळेस नाकातून तोंडातून रक्त येण्याची क्रिया चालू होते. अशा वेळी बघा आपण बाबा भगत तंत्रमंत्र अशा कोणत्याही विद्येच्या भानगडीत न जाता वेळ न घालवता आपला अमूल्य वेळ सरकारी दवाखान्यातच घालवा.
हो.
तुला काय सांगितलं मी?
ए, लांब सरकार आहे,
तर बघा हा जो साप असतो खूप लांबून अटॅक करण्याचा प्रयत्न करतो.
लांब सरकार आहे, लांब सरकार आहे.
बघा बिना माहिती बिना प्रशिक्षण या सापाजवळ जाण्याचा प्रयत्न करू नका. हा जो साप आहे सेकंदाच्या तिसऱ्या हिश्श्यात चावून परत येतो. आपले डोळे मिटण्याच्या अगोदर चावून परत येतो. चिडल्यावर कुकरच्या शिट्टीसारखा आवाज करतो. काही वेळा पूर्वी बघा करतच होता, आवाज ऐकू शकता. आणि बघा हा जो साप आहे तर थंडीमध्ये ज्या सापांचं मिलनकाळ चालू राहतं, थंडीमध्ये जुळणीचे प्रकार चालू असतात.
साप पकडते दोन मिनिट.
आणि हा हा जो एकमेव साप आहे जो अंडे न घालता पिल्लांना जन्म देतो. पंधरा ते वीस पिल्ल सुद्धा काढू शकतो. तर बघा आपण या सापाला अनुभवाच्या जोरावर योग्य प्रकारे एका बरणीमध्ये पॅक करणार आहे. कोणताही विषारी बिनविषारी साप पकडण्याचा प्रयत्न करू नका. साप पकडण्यासाठी योग्य प्रशिक्षण, मार्गदर्शन आणि सापांच्या जाती पण पूर्णपणे माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे. कारण हा साप, या सापाचे भारतामध्ये जास्त प्रमाणात दरवर्षी चावून मृत्यू होत असतात.
<laughs> तू कशाला तोडल? ई
तर बघा या सापाला आपण कोणत्याही प्रकारची इजा आणि नुकसान न होता काही वेळातच निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे. तत्पूर्वी व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, मित्रासोबत शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. धन्यवाद.
चहा झालाय.